सातारा शहरातील मध्यवर्ती बसस्थानकात ST थांबल्यावर खाली उतर म्हटल्याने चालकाला बेदम मारहाण. शहर पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल. RPIच्या वतीने सातारा शहरातील पोवईनाका येथे दिनदर्शिकेची करण्यात आली होळी व निषेध आंदोलन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो न छापल्याचा करण्यात आला आरोप. खासदार उदयनराजे भोसले यांनी खासदार श्रीनिवास पाटील यांचे केले सांत्वन. सातारा शहरातील वाहतूक कोंडी रोखण्यासाठी सातारा नगरपालिकेकडून 10 वाहतूक वॉर्डनची नेमणूक. सातारा शहरातील नागरिकांकडून सातारा नगरपालिकेचे कौतुक. महाबळेश्वरमध्ये अनधिकृत बांधकामे झाल्यास गुन्हे दाखल करणार, सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची माहिती. मानधनवाढीसह विविध मागण्यांसाठी आशा सेविकांचा सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. खटाव तालुक्यातील वडूज येथील ST बस स्थानकात 15 ग्रॅमचे सोन्याचे मिनीगंठण चोरीला गेल्याची वडूज पोलीस ठाण्यात महिलेची तक्रार. वाई येथील पतंग हॉटेलसमोर दोन दुचाकीचा अपघात. या अपघातामध्ये 3 जण जखमी. वाई पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद. वाहन चालकांनी आरोग्याची काळजी घ्यावी, सातारा जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांचे RTO कार्यालयात मत. लोकशाही बळकट करण्यासाठी रिपाई एच्या पाठीशी उभे रहा, जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांचे सोलापूर येथे प्रतिपादन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जिल्ह्यातील STचा प्रश्न मार्गी लावू, शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी दिली माहिती. सातारा जिल्हावासियांना टोल माफी मिळावी या मागणीसाठी आणेवाडी टोल नाक्यावर 15 जानेवारीला आंदोलन करणार असल्याची माहिती ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांनी दिली.